विद्या आणि 64 कलांचा सोनपेठ तालुक्यातील मोजे कान्हेगाव येथील श्री नृसिंह गणेश मंडळ अर्थातच नवसाला पावणारा गणपती अशी आमच्या श्रींची ओळख. अनेक भाविकांच्या माध्यमातून श्री नृसिंह गणेश मंडळाला दरवर्षी भाविक चांदीची मूर्ती अर्पण करून नवस बोलतात. या माध्यमातून तब्बल 3 किलो चांदीची श्री नृसिंह गणेश मंडळाची मूर्ती झालेली आहे. आराध्य दैवत गणपती बाप्पा यास सर्वप्रथम वंदन करतो. कानेगावातील नरसिंह गणेश मंडळ यास प्राचीन अशी पार्श्वभूमी आहे. भक्तांचं विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता अशी या गणपतीची ओळख आहे. तर गोदावरी तीरावर वसलेलं हे नरसिंह गणेश मंडळात सर्वप्रथम मातीच्या मूर्तीची स्थापना केली जात असे. नवसाला पावणारा गणपती अशी ओळख असणाऱ्या गणपतीला भक्तगण आपल्या विविध इच्छा व्यक्त करत आणि त्या पूर्णत्वास आल्यास गणपतीची चांदीची मूर्ती अर्पण केली जाते. अशा प्रकारे आतापर्यंत 3 किलोची चांदीची मूर्ती नरसिंह गणेश मंडळानं बनवली आहे. एक वैभवशाली परंपरा लाभलेल्या नरसिंह गणेश मंडळाला यावर्षी देखील चांदीच्या मूर्ती आणखी भर पडेल आणि भक्तजनांच्या विविध इच्छा पूर्ण होतील असा आम्हाला सार्थ विश्वास आहे. भक्ताचं हे श्रद्धास्थान अधिक विकसित करण्याचा आमचा संकल्प आहे आणि यास गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी असणारे यात शंकाच नाही.
मोजे कान्हेगाव येथे गोदावरी नदी तीरावर नरसिंह मंदिर हे प्राचीन काळातले मंदिर असून तेथे गणेश मूर्तीची स्थापना 45-46 वर्षापूर्वी झाली. आमच्या गावचे अण्णासाहेब सीतारामजी मोकाशे व चंद्रकांतराव गणेशराव मोकाशे यांनी स्थापना केली. त्यानंतर आमच्या गणेश भक्तांना नवसाला गणपती पावन होत गेला. त्यांनी नवस बोलताना एखादा नारळ वगैरे इथं बांधत होते. इथं आणून मंदिरात नवस त्यांचा पावन गणपती व त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी चांदीचा मूर्ती 1 ग्रॅमची असो, 5 तोळ्याची असो अर्पण करायची. अर्पण केल्यानंतर अशा बऱ्याच गणेश भक्तांनी त्यांना नवसाला गणपती पावला. त्यानंतर त्यांनी अशा चांदीच्या मूर्ती अर्पण केल्या व आज जवळपास आमच्या मंदिरात 3 ते 3.5 किलोची गणपतीची मूर्ती चांदीची झाली आहे.